खेड तालुक्यातील राजकीय सस्पेन्स ताणला. खेड तालुक्यातील चाकण, राजगुरुनगर आणि आळंदी पालिकांमध्ये 2 डिसेंबर रोजी मतदान झाले. मात्र मतमोजणी लांबणीवर पडल्याने येथील राजकीय सस्पेन्स वाढलाय. सर्वाधिक चर्चा चाकण नगरपरिषद निवडणुकीची होत आहे, कारण खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते यांनी चाकणच्या निवडणुकीकडे यंदा विशेष लक्ष दिलं होतं. मोहिते यांचे अत्यंत खंदे कार्यकर्ते एका पाठोपाठ त्यांची साथ सोडून गोरे गटात सामील झाले. मात्र गोरे गटाला आव्हान देण्यासाठी मोहिते यांनी अनेक ठिकाणी ताकदीचे उमेदवार दिले. जवळपास प्रत्येक प्रभागात माजी आमदार मोहिते यांनी स्वतः प्रचारयात्रा काढून संपर्क केला. सर्व प्रकारची शक्ती उमेदवारांना दिली. उपमुख्यमंत्री अजित पवारांची सभा घेत वातावरण निर्मिती केली. त्यामुळे चाकण पालिका निवडणुकीत कमालीची चुरस निर्माण झाली. चाकण नगर परिषद निवडणुकीत 74.28% मतदान झाले आहे. चाकण पालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या 4 उमेदवारांचे आणि 22 नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद झाले. दरम्यान 3 डिसेंबर रोजी होणारी मतमोजणीची प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाने रद्द करून 21 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचं जाहीर केले. यामुळे चाकणमधील प्रचंड वाढलेला राजकीय सस्पेन्स पुन्हा ताणला गेला आहे. चाकण नगर परिषदेसाठी 74.28% एवढे मतदान झाल्याने अनेकांची गणिते बिघडण्याची शक्यता अधिक निर्माण झाली आहे. चाकण पालिका निवडणुकीत खरी लढत ही महायुतीमध्येच होत आहे. शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार आणि भाजप यांच्यातच खरी लढत होत आहे. शिवसेना ठाकरे, काँग्रेस यांनी मोजक्या जागांवर उमेदवार दिले आहेत. या उमेदवारांच्या प्रचाराने मागील काही दिवस वेगवेगळ्या नेत्यांनी चाकणमध्ये हजेरी लावल्याने निवडणुकीत रंगत आली होती. चाकण नगर परिषदेचे 12 प्रभाग आहेत. त्यातून 25 नगरसेवक निवडून दिले जात आहेत. त्यातील शिंदे सेनेचे नितीन गुलाबराव गोरे व राष्ट्रवादीचे वर्षा सुयोग शेवकरी व प्रकाश राजाराम भुजबळ हे 3 नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे नगरसेवक पदासाठी 22 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी 4 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. चाकण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाकडून स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषा सुरेशभाऊ गोरे, काँग्रेसकडून संगीता गायकवाड, राष्ट्रवादीकडून भाग्यश्री वाडेकर, भाजपाकडून हर्षला चौधरी यांच्यात चौरंगी लढत झाली. शिवसेना शिंदे गटाने शिवसेना ठाकरे गटासाठी 5 जागा सोडल्या होत्या. त्यातील एक जागेवर दोन्ही सेनेने उमेदवार दिल्याने तिथे आपसात लढत झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजित पवार गट 2 प्रभागातील 3 जागा वगळता उर्वरित प्रभागात 22 उमेदवार दिले होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून शहरात कुठेही उमेदवार दिले नव्हते. राजकारणात शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जातात. मात्र शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषा सुरेश गोरे यांचा अर्ज भरताना ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे उपस्थित होते. आपले मार्गदर्शक असलेले दिवंगत आमदारांना आदरांजली म्हणून त्यांच्या पत्नीला आम्ही त्यांना पाठिंबा दिला. चाकण नगराध्यक्ष पदापुरता मर्यादित पाठिंबा असल्याचे देखील बाबाजी काळे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं होतं. दरम्यान चाकण शहर म्हणजे स्वर्गीय आमदार सुरेश गोरे गटाचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे चाकणमध्ये ग्रामपंचायत असल्यापासून येथे गोरे गटाचे वर्चस्व राहिले.